काय झालं ग?
काय झालं? ट्रेन नाही आली का?
हो.
महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात गाजलेले माननीय श्री अंबादासजी नागदेवे सोमलवाडा लाखनी यांचं गीत ऐकण्यासाठी शांतपणाने ऐकून घ्याल अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
या देशाचे चित्र आणि चारित्र्य पाहता बरोबर मी बोलण्यातही सांगितलं, असं वाटतंय की काय सगळेच सगळे लोक म्हणतात स्वातंत्र्याचा उत्सव मोठा लवकरच गेलेला आहे. भारत माझा देश, या देशाची व्यवस्था आगळी वेगळी विचार सांगत, मरण कोणाचं आहे हेच नाही कळत. अधर्म से जीने वाले की कीमत नहीं होती, अधर्म से जीने वाले की कीमत नहीं होती, गरीबों का खून पीने वाले की कीमत नहीं होती. तो वतन पर मरने वाले के मेले लगते हैं तुरबत पर, मौत से मरने वाले की कीमत नहीं होती. घर चले भुलाए वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथिया. पुस्तकाचे पान वाचतो, दूरदर्शन वर्तमानपत्र पाहतो, काय दिसता प्रत्येक मनुष्याचा विचार करू शकते गांभीर्यानं. कितना आश्चर्य है यह मनोधर्म है, कितना आश्चर्य है यह मनोधर्म है. एक बूंद से गई हद से तो गई. कितना आश्चर्य है यह मनोधर्म है, एक बूंद से गई हद से तो गई. कितना आश्चर्य है यह मनोधर्म है, एक बूंद से गई हद से तो गई. कितना आश्चर्य है यह मनोधर्म है, एक बूंद से गई हद से तो गई. कितने जुल्म सितम झेल के रंजो गम, कितने जुल्म सितम झेल के रंजो गम, अरे आज भारत की वीरता कहाँ खो गई. कितने जुल्म सितम झेल के रंजो गम, आज भारत की वीरता कहाँ खो गई.
कित जुल्मो सितम झेल के रंजो गम, आज भारत की वीरता कहाँ खो गई. कित जुल्मो सितम झेल के रंजो गम, आज भारत की वीरता कहाँ खो गई. कितने जुल्म सितम झेल के रंज गम, आज भारत की वीरता कहाँ खो गई.
हो गई.
सबका साथ सबका विकास, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, ह्या जेवढ्या काही आहेत तेवढ्या आपण विचार केला तर काय वाटत? या ठिकाणी काय दिसते तुम्ही ठरवा. आम्ही काही कोणा पार्टीचे नाही, आम्ही राजकीय पार्टीचे नाही, आम्ही फक्त एकच पार्टीचे आहोत. आमच्या जवळ आमचा सिंबल आहे चोरकर ढोलक. आम्ही कलाकार पार्टीचे उमेदवार आहोत, आम्हाला काही देणं घेणं नाही कोणा पार्टीची. मात्र आम्ही तू तडाख बोलायला आम्ही मागे पुढेही पाहणार नाही, बोलायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. कारण जे सत्य आहे त्या सत्याची जाणीव करून देणं हे प्रत्येक शाहिराचं कलाकाराचं काम आहे. ऐका काय म्हणतो. लाखो एक लाखो माता की ममता छीनी जा रही, लाखों माता की ममता छीनी जा रही, ये सुहागन के सिंदूर लुटे जा रहे, ये सुहागन के सिंदूर लुटे जा रहे, लाखों माता की ममता छीनी जा रही, ये सुहागन के सिंदूर लुटे जा रहे, लाखों पिता हृदय जले जा फूटने से, लाखों भाई के छक्के छुटे जा रहे. समाजा लोकांच्या भीडमध्ये काय करू शकते माणूस? या ठिकाणी बलात्कार होताना आम्ही पाहिलं, मीन काढताना आम्ही पाहिलं.
लाखों पिता हृदय जले जाते हसे, लाखों पिता हृदय जले जाते हसे, लाखों भाई के छक्के छूटे जा रहे, लाखों भाई के छक्के छूटे जा रहे, लाखों पिता हृदय जले जाते हसे, लाखों भाई के छक्के छूटे जा रहे। जल रहा कश्मीर नंदनवन का शरीर, अरे जल रहा कश्मीर नंदनवन का शरीर, ये हिमालय के माथे ढनक हो रही। कितने जुल्म सितम झेल के रंजो गम, आज भारत के जुम कितने जुल्म सितम झेल के रंजो गम, आज भारत की वीरता कहाँ खो गई। कितने जुल्म सितम झेल के रंजो गम, आज भारत की वीरता कहाँ खो गई. फक्त आमचं काम डोळ्याने पाहणं, टाळ्या वाजवणं सत्य असेल त्याचं काय आहे? जो मरते तो मरते. या ठिकाणी बरेचसे मोर्चे झाले, बरेचसे मेळावे झाले. सातत्यानं भाग घेणारा किती? फक्त दूर उभा राहून बघेची भूमिका करणाऱ्या संपूर्ण लोक आहेत. वस्तुस्थिती तर वेगळी, फक्त एकामेकाकडे बोट. आणि म्हणून मानव कुठं गेला, कोणत्या कुठपर्यंत जाऊन पोहोचल्याचा काही विचार नाही. मी पहिले रेडिओवर येत होतं माझं घर माझ्या वावर, रेडिओवर येत होतं माझं घर ना माझ्या वावर, मी माझ्या वावर, माझी बायको, माझे पोरं, याच्याशिवाय काही नाही.
काही नाही.
फक्त एवढं फक्त सांगाले, पण बाकीचे तर त्या ठिकाणी हजर आले नाही. मूर्खता हर तरक्की की बाधा है दोस्तों, मूर्खता हर तरक्की की बाधा है दोस्तों, ये दुर्गति का रास्ता सीधा साधा है दोस्तों. सलाह है मूर्ख.